तर हॅलो गाईज, आमना पहिला ब्लॉगमा तुम्हाला स्वागत आहे. आणि ब्लॉग आवडेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करजा. आणि आम्ही जायलो आता डोंगरला, देखू शकता तुम्ही वातावरण काय चांगला. मागे तुम्ही देखू शकता, झूम कर झूम करीन देखू शकता तुम्ही त्यावर. आणि पुरा पाणी ना चढाव होई जायला, मग पाणी राहणार. आम्ही येलो जांग आणि आम्ही एक व्हिडिओ बनवायला आता शॉर्ट व्हिडिओ तो काय बनणार राहणार देखू शकता तुम्ही. देखा रंग देखा देखा आमना सेल्फी कांडी अरे सेल्फी कांडी तुम्हाला भी वही नाही इथले आम्हा खास सेल्फी कांडी मी ते मग काही व्हिडिओ शूटिंग येते देखू शकता. देखू शकता काही व्हिडिओ शूटिंग राहणे मस्त. एका कॉमेंट मध्ये नक्की सांगा. बस हे देखू शकता तुम्ही, देखा अशी राबू आमनी सेल्फी कांडी, तुमनी ब्रँड सेल्फी कांडी रावाई
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
देखू शकता. ब्लॉग जर आवडेल तर नक्की शेअर करजा आणि लाईक करजा. बाबा देखू शकता तुम्ही या अंग बैल सर राहणार, या अंग खाला बी बैल सर राहणार देखू शकतात. आणि आम्ही कोण कोण येलो जर तुम्ही देखू शकतात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
शकतात मै आणि राहुल येलो जर फिरायला.
हॅलो गाईज,
ए उठाले रे देवा,
या
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, फॉलो, शेअर करा.
उठाले रे.
आणि अंगला वातावरण देखू शकता तुम्हाला मांगला बी चांगला. आणि पुढला ब्लॉग मग आम्ही अजून मोठा ब्लॉग बनाडूस, तर सपोर्ट करा. तर बाय बाय.